मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साई मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. साईंच्या दर्शनाच्या नंतर शिंदे हे पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याची माहिती मिळते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिर्डीमध्ये आहेत. अगदी काही वेळापूर्वी त्यांची सभा सुद्धा पार पडलेली आहे आणि साई मंदिरामध्ये ते आता दाखल झाल्याची माहिती मिळते. तर दर्शनाच्या नंतर अगदी थोड्याच वेळामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली जाणार आहे. ही काही दृश्य आपण बघतोय. शिर्डीमधली ही दृश्य आता हाती येतात. मुख्यमंत्री हे साईंच्या चरणी लीन होताना दिसतायत. तर थोड्याच वेळामध्ये आता मुख्यमंत्री आणखी एक बैठक सुद्धा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपण या बैठकांचं सत्र बघतोय आणि या बैठकीच्या आधी मुख्यमंत्री शिर्डीमध्ये या साईंच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. तर साईंचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतर अगदी काही वेळामध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे पदाधिकाऱ्यांसोबत. तर ही काही दृश्य पुन्हा एकदा आपण बघतोय. काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची शिर्डीमध्ये सभा सुद्धा पार पडलेली होती. त्यावेळी विरोधकांवरती त्यांनी निशाणा साधला होता आणि यानंतर या सभेच्या नंतर आता ते दाखल झालेले दिसत आहेत मंदिर परिसरामध्ये. प्रशांत शर्मा आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आपण बघतोय ही ताजी दृश्य, मुख्यमंत्री हे साईंच्या चरणी लीन होताना दिसत आहेत आणि याच्यानंतर एक बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली आहे.
यामिनी, बरोबर आहे. मुख्यमंत्री शिर्डीला ज्या ज्या वेळेस येतात त्यावेळेस वेळ काढून साईबाबांच्या मंदिरात अवश्य जातात. आजही प्रचाराची धामधूम असताना राहता येथील सभा झाल्यानंतर ते थेट साई मंदिरात आलेले आहे. साई मंदिरात त्यांच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांबरोबर दीपक केसरकर, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि इतरही मान्यवर आहे. हे मान्यवर आता दर्शन घेत आहेत. दर्शन घेतल्यानंतर ते पुन्हा सदाशिव लोखंडे यांचं जे प्रचार कार्यालय आहे shirdi तेथे जातील आणि तेथे विविध समाजाच्या पदाधिकाऱ्यांची एक छोटी बैठक घेतील आणि त्यानंतर पुढील आपल्या दौऱ्याकडे रवाना होणार आहे.
अगदी धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.